कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतशी राजकीय वर्तुळामध्ये हालचाल वाढलेली आहे. आज याच पार्श्वभूमीवरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची एक महत्त्वपूर्ण आढावा बैठक पार पडली. या सभेला पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री भास्करराव जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावत आपला उत्साह दाखवला. कार्यकर्त्यांचा हा जोश पाहून भास्कर जाधव भारावून गेले. त्यांनी तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर यांच्या कार्यपद्धतीचं विशेष कौतुक केलंय. पाहूयात.
आपल्याला शेवटचा आधार एक जबरदस्त लढवया नेता म्हणून संजय कदम सारखा आपला एक आधार होता, जे आहे ते बोललं पाहिजे. लोकांना वाटत होतं की बाकी काय नाही पण आमचा एक लढवय्या आमचा सहकारी आहे, पण तोही गेला आणि तो गेल्यानंतर तुम्हाला हाक मारावा असा एकही माणूस शिल्लक राहिला नाही. अशा पडझडीमध्ये तुमच्यासारख्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन एखाद्या लढवय्याप्रमाणे आपण पावनखिंडीतली बाजीप्रभूची लढाई ऐकली असेल, ती तलवारीची लढाई होती, ती समोरासमोर उभं राहून माणसा माणसाची लढाई होती. पण आजची लोकशाही मार्गाची लढाई त्याच पावनखिंडीतल्या बाजीप्रभूप्रमाणे आमचा तालुका प्रमुख ऋषी गुजर लढतोय. म्हणून ही तुम्ही सगळे एकत्र इथं आलात. आलात ना का नाही आलात? त्याला मदत करणारे तुमच्यासारखे अनेक लोक आहेत हे मी स्वतः म्हणतो, पण कोणीतरी नेतृत्व करावं लागतं.